शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कवठे महांकाळ भागामध्ये द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर अ, आपल्यासोबत अ, शेतकरी आहेत त्यांच्याकडून आपण थोडीफार माहिती केरन टेक्नॉलॉजीबद्दल जाणून घेऊया. नमस्ते अ, तुम्ही टेक्नॉलॉजी किती वर्षापूर्वी वापरली होती?
नमस्ते. मागच्या ह्या वर्षी गेलो आत्ताच पीक नव्हती मागच्या दोन वर्षी वापरली होती.
मागच्या दोन वर्ष वापरली होती व
ह्या वर्षी मा वापरली नाही का तर आपल्या स्वतः रिझल्ट बघायसाठी वापरली नाही.
हा. मग तुम्ही मागच्या दोन वर्षी माल किती पेटी जात होता?
जवळजवळ तीन हजार पेटीच्या आसपास जात
आसपास जात होता. आणि आता ह्या वर्षी तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली नाही तर या वर्षी माल किती गेला तुमचा?
सतराशे पेटी.
हा, म्हणजे तुम्हाला हा, हजार ते पंधराशे पेटीचा तुम्हाला टेक्नॉलॉजी न वापरल्यामुळे तोटा झाला बरोबर?
हजार हजार पेटी नेट कंपनी का हजार बाराशे पेटी होय
आणि त्याच्या मागच्या वर्षी तुम्हाला हजार ते दीड हजार पेटीनं फायदा होत होता टेक्नॉलॉजीमुळे म्हणजे तुम्हाला विश्वास बसला की केरन टेक्नॉलॉजीमध्ये मुळे शंभर टक्के आपल्याला ॲव्हरेजमध्ये फरक पडतोय समाधान आहे तुम्ही?
फायदा होता होय पडतं पडतंय. समाधान आहे.
मग तुम्ही काय टा सांगाल केरन टेक्नॉलॉजी बद्दल शेतकऱ्यांना?
केरन टेक्नॉलॉजी हे जे जे औषध आहे ना सोडायचं किंवा फवारायचं हे अजून वापरावं माणसाने हा, श- द्राक्ष पिकासाठी.
हा हा. हा. सगळ्यांनी द्राक्ष पिकाला वापरावं. हा, एकरी जवळपास तुमच्या अंदाजाने किती पेटीचा फरक पडतोय?
आता नाही सोडलं तर द- म्हणजे सोडून स- सोडलं तर दो- हजार ते पंधराशे पेटीचा पुढे वाढते वाढते
वाढतेच शंभर टक्के वाढत्या. आणि तुम्ही एक वर्ष याचा न सोडून
मी आता गेल्या वर्षी न सोडून प- प- आपला स्वतः रानात परकम बघितला मी याचा.
म, बरोबर बरोबर. म्हणजे दोन वर्ष वापरलं एक वर्ष गॅप ठेवून बघितलं न सोडता जवळपास हजार ते पंधराशे पेटीचा तुम्हाला फटका बसला.
हा पंधराशे पेटी हजार तर नेट तुमचा हजार पेटी थोडं पैसे होते.
हजार पेटीचं हा मग आणि खर्च किती आपल्याला एक दहा ते बारा हजार रुपये टेक्नॉलॉजीसाठी खर्च खर्च येतो ठीक आहे, तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधान आहे?
हा हा तेवढंच दहा ते बारा समाधानी आहे.
ओके धन्यवाद तुम्ही किरण कंपनीला दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.